प्रतिबंधित पान मसाला आणि सुगंधित तंबाखू विक्री करणारा आरोपी जेरबंद. खोडेनगर परिसरात प्रतिबंधित पान मसाला आणि सुगंधित तंबाखू गुटखा विक्री करणाऱ्या आरोपीला अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक केली आहे. या कारवाईत तब्बल सहा लाख एकोणतीस हजार बारा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार प्लॉट क्रमांक सोळा, रो हाऊस, हसन मस्जिद, श्रीकृष्ण अपार्टमेंट शेजारी, अशोका मार्ग, खोडेनगर येथे संशयित आरोपीने महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेला पानमसाला आणि सुगंधित तंबाखू साठवण साठवून ठेवला होता. पथकाने तात्काळ छापा टाकून आरोपीच्या वाहन क्रमांक M H zero five B L two zero four zero व निवासस्थानातून मुद्देमाल हस्तगत केलाय. जप्त मुद्देमालामध्ये प्रतिबंधित पानमसाला व सुगंधित तंबाखूचा समावेश असून त्यांची किंमत दोन लाख एकोणतीस हजार बारा रुपये आहे. तसेच आरोपीच्या वाहनासह एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सहा लाख एकोणतीस हजार बारा रुपये आहे. आरोपी विरुद्ध भारतीय दंड विधानाच्या कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर, एकशे तेवीस तसेच अन्न सुरक्षा कायद्याच्या विविध कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास मुंबई नाका पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन यामध्ये ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस सचिन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील व त्यांच्या पथकाने केली आहे. नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी पोलिसांची कामगिरी उल्लेखनीय ठरली असून घातक पदार्थांच्या विक्रीवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.